नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा योजनेची माहिती घेणार आहोत जी महिलांना आर्थिक स्वावलंबनाची नवीन दिशा दाखवते. भारतीय जीवन विमा निगम म्हणजेच LIC घेऊन आली आहे विमा सखी योजना 2025. या योजनेत काय आहे ते जाणून घेऊ. या योजनेअंतर्गत महिलांना LIC agent म्हणून काम करण्याची संधी दिली जाते. सर्वात खास गोष्ट म्हणजे फक्त 10वी पास महिला देखील यात सहभागी होऊ शकतात. म्हणजे शिक्षणाची मोठी अट नाही, पण मेहनत आणि इच्छाशक्ती हवी. उत्पन्न आणि वजिफा किती आहे ते बघूया. विमा सखी योजनेमध्ये महिलांना नियमित उत्पन्नाची हमी आहे. पहिल्या वर्षी दरमहा 7000 वजिफा मिळेल. दुसऱ्या वर्षी जर 65% पॉलिसी सक्रिय राहिल्या तर 6000 मिळतील. तिसऱ्या वर्षी वजिफा 500 असला तरी पॉलिसीवर मिळणारे कमिशन मिळत राहील. याशिवाय पॉलिसी विक्रीवर वेगळे कमिशन देखील मिळणार आहे, जे पहिल्या वर्षात जवळपास 48,000पर्यंत जाऊ शकतो. ही योजना फक्त भारतीय महिलांसाठी आहे. वय 18 ते 70 वर्षे असावे. किमान शैक्षणिक पात्रता 10वी पास आहे, तर पदवीधर महिलांना पुढे डेव्हलपमेंट ऑफिसर बनवण्याची संधी मिळेल. महत्त्वाचे म्हणजे आधीपासून LICचे कर्मचारी किंवा त्यांचे नातेवाईक या योजनेसाठी पात्र नाहीत. ही संधी फक्त महिलांसाठी आहे, ज्या प्रथमच एजंट म्हणून काम करू इच्छित. करताना लागणारे कागदपत्र: आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, बँक पासबुक, पॅन कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्र, passport size photo, mobile number आणि ईमेल ID. अर्ज करण्यासाठी महिलांना LICच्या अधिकृत वेबसाईटवर जावं. होम पेजवर विमा सखी योजना हा पर्याय निवडावा. अर्जामध्ये आपलं नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, ईमेल आणि पत्ता टाकावा. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करून सुमारे 650 शुल्क जमा करावे लागेल. ₹150 LIC शुल्क आणि 500 IRDA परीक्षा शुल्क. अर्ज मंजूर झाल्यावर महिलांना LICकडून मोफत प्रशिक्षण दिलं जातं. यातून विमा क्षेत्रातील सर्व महत्त्वाची माहिती मिळते. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर महिला अधिकृतपणे विमा एजंट म्हणून काम करू शकते. यामुळे त्यांना नियमित उत्पन्न, समाजात मान सन्मान आणि खरी आर्थिक स्वातंत्र्य मिळेल. जर तुमच्या ओळखीतील कोणी महिला नोकरी किंवा रोजगार शोधत असेल, तर ही योजना त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. LICची विमा सखी योजना केवळ महिलांना आर्थिक बळ देत नाही, तर त्यांना स्वातंत्र्य, ओळख आणि आत्मविश्वास देत आहे. म्हणून आजच अर्ज करा आणि तुमच्या स्वप्नांना नवीन उंची द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.